तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये स्वागत आहे तुमचे. तर चला आज आपण बनवणार आहे बटाट्याची भजी. तर बघू शकता तुम्ही बटाट्याची भजी एवढी कुरकुरीत आणि छान आहेत. आणि नवीन आपण बेसन पिठाचे नाही बनवणार आज, आपण नवीन काहीतरी बनवणार आहे, कुरकुरीत आणि खूप क्रंची आहेत. आणि हा नाश्ता ना तुम्ही नेहमी बनवताना एवढा छान नाश्ता आहे. तर बघू शकता तुम्ही इथं ना आपण घेतलेली आहे वाळलेली मिरची आणि वाळलेली मिरची लसूण घेतलेला आहे. लसूण ना आपण जास्त सोलायचा नाही आहे, म्हणजे जास्त सोलला की आपल्याला एवढी टेस्ट राहत नाही. दोन बटाटे घेतलेले आहेत मी आणि बघू शकता तुम्ही. आणि इथं भिजलेले तांदूळ आहेत. दोन बटाट्याचे साल काढून घेतले गोल, त्याला चार छानपैकी ना असं मस्त लय पतले नाही करायचे आणि लय जाडही नाही, चाकूनी कट केलेले आहेत मी. आणि ही चटणी बनवून घेतलेली आहे लाल चटणी, तुम्ही बघू शकता त्याच्यात मीठही नाही टाकलेलं आणखीन मी. आणि आता ह्या त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल चटणी बनवून घेतली ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ना तांदूळ भिजायला ठेवलेले होते, सुकून घेतले. आणि सुकल्याच्या नंतर आपण हे बघा हे थोडेसे जाडसरच काढून घेतलेले आहेत. एवढे छान होता ना ते कुरकुरीत, एकदम कुरकुरीत भजे होतात आपले ना, बटाटा भजे एवढे छान लागतात ना. इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. एवढा छान हेल्दी नाश्ता आहे हा आणि मुलांनाही आवडन आणि मोठ्यांनाही आवडन. तुम्ही बघू शकतात एक वाटी मी इथं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि एक वाटी इकडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही भिजलेलं पीठ आहे ते तांदळाचं. तांदूळ भिजून मी दोन तीन तास तांदूळ भिजायला ठेवले होते अगोदर. तर बघू शकता तुम्ही ह्यामध्ये ना मस्तपैकी मी ती जाडसर चटणी टाकून घेतलेली आहे मिरचीची. तुम्ही वाळलेली मिरची किंवा वलसर मिरची असून तुमच्याकडे लाल झालेली तीही चालती. मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार, कारण आपण चटणीत मीठ नव्हतं टाकलेलं. ओवा टाकायचा, हातावरती कर्श करून टाकायचा ओवा. ओव्यानं हातावरती कर्श करून टाकल्यामुळं ओव्यानं खूप छान टेस्ट येते आपल्या कुरकुरीत आपल्या चिप्सला. तर बघू शकता तुम्ही आपले भज्याचे आपल्याला कुरकुरीत भजे बनवायचे आहेत ना, तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण सगळं इथं काढून घेतलेलं आहे. आता कोथिंबीर घ्यायची आहे बारीक कट करून आपल्याला. तर बघू शकता तुम्ही याच्यात गाठी वगैरे काहीच नाही राहिलेल्या, मस्तपैकी आपण याला फेटून घेतलेला आहे. आणि ह्यामध्ये टाकून घेऊ आता कोथिंबीर. तर बघा इथं बारीक कापलेली कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून मी तिला पुसून घेतलं होतं आणि बारीक कट करून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी याला फेटून घेतल्यानंतर मग मी आता इथे घेतलेले आहे बटाट्याचे आपण चिप्स करून घेतलेले. थोडेसे जाडसर घ्यायचे, लय पतले नाही घ्यायचे, मग टेस्टही छान लागत नाही आणि ते ना असं एकदम गळाल्यासारखे लागतात, छान लागत नाही. तर तर बघू शकता इथं मी तेल ठेवलेलं होतं कढईमध्ये तापायला आणि आपली ही तयारी पूर्ण साहित्याची तयारी करून झालेली आहे. तर आपल्याला हे ना छानपैकी ना टाकून घ्यायचे आहे कढईमध्ये. तर बघू शकता आपल्याला ना जास्त तेल नाही टाकायचं ना कमी तेलही नाही टाकायचं, मीडियम तेल ठेवायचं आणि गॅस मीडियमच राहू द्यायचं, जास्त नाही हे करायचं. म्हणजे आपले ना जे आपण कुरकुरीत बटाटे भजे बनवलेले आहेत ना ते कच्चेही नाही राहिले पाहिजे तर आणि करपली नाही पाहिजे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी कुरकुरीत असे आपले बटाटा भजे तयार झालेले आहेत आणि नरम बिलकुल होत नाही. तुम्ही याला चार पाच तास सहा तास ठेवू शकतात, कुरकुरीत राहतात एकदम, तेलही पेत नाही काही नाही, एवढे कुरकुरीत आणि एवढे मस्त लागतात ना. तर मी नेहमी बनवत असते असे. चला तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि सॉरी बरं, मी ना खूप दिवस पाच सहा दिवस माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी ना काय व्हिडिओ ब्लॉग काहीच टाकू शकलेलं नाही. तर चला आता मी असेच नवीन नवीन तुम्हाला काहीतरी रेसिपी टाकत राहीन. चला तर परत भेट.